राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, बसपा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना यांच्यामार्फत जतमध्ये एक भक्कम असा आपण पॅनल उभा केलेला आहे आणि ह्या पॅनलचा अजेंडा जतमधली गुंडगिरी दहशतवाद संपवणं आणि लोकांना शांतपणे जीवन जगणं यासाठी आम्ही एक सक्षम उमेदवारामध्ये आपले पॅनल दिलेले आहे. आज विरोधकाकडून प्रचार केला जातोय, भाजप किंवा काँग्रेसकडून नुसतं खोटे आश्वासन देतात. आज भाजपचं सरकार आहे, त्यांनी दहा वर्ष भाजप सरकार आहे केंद्रात आणि राज्यात, त्यांनी काय केले सांगत नाहीत, काय करणारे खोटं सांगतात. त्यांनी ज्या गोष्टी जतच्या जनतेच्या हिताचे नाहीत, उदाहरणार्थ म्हणजे प्राणी संग्रहालयासारखी गोष्ट आहे, इथं जत त्याची गरज नाही, ते गरज नसलेल्या गोष्टीचं गाजर दाखवायचं आणि पैसे उकळायचा त्यांचा धंदा चालू आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला गोपीचंद पडळकरने अनेक ठिकाणी mini M I D C करतो म्हणून सांगितलं, दहा हजार लोकांना नोकर दे नोकऱ्या द्यायला सांगितलं, काही ठिकाणी सूत गिरण्याचं सांगितलं, पण ह्यातलं एकही आश्वासन एक वर्ष झालं तरी सुद्धा ते पुरं करू शकले नाहीत. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये थापा मारणं, खोट्या घोषातून लोकांची फसवणूक करणं हा एक कलमी कार्यक्रम या गोपीचंद पडळकरचा आहे. अशा एका खोट्या बोलणाऱ्या माणसापासून सावध राहायला पाहिजे. आज त्यानं जतमध्ये एक विकास आराखडा लोकांना दाखवलेला आहे. तो विकास आराखडा म्हणजे ते एक प्रकारचं गाजर आहे. त्यांच्या आटपाडीमध्ये तो काही करू शकले नाही. त्याचा भाऊ तिथं जिल्हा परिषद होता, तिथं काही न करता जतच्या लोकांना एक खोटं आश्वासन देऊन भूलभुलैया करायचं काम गोपीचंद भाजपवर चालू आहे. त्यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे. अशा थापा मारणाऱ्या लोकांपासून जतच्या जनतेने सावध होऊन जो पक्ष राष्ट्रवादी अजितदादा गट आहे, बोलेल ते करेल, त्या पक्षाला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून भक्कम मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करतो.
आज भारतीय जनता पक्षाचे प्रचाराचे मुख्य मुद्दे काय राहिलेले आहे? एक समाज, जात आणि खोटी आश्वासनं. आपले जतचे आश्वासन पुत्र काल एक पीपीटी दाखवलेले आहे, तर मगाशी साहेबांनी उल्लेख केला आहे, ते पीपीटीमध्ये नगरपालिकेची इमारतीचं त्यांनी म्हणताय, यामध्ये लग्न ठरवायचं, तारीख ठरवायची, पण लग्न कुठं करायचं ते जागा निश्चित नाही, लोकांनी लग्नाला कुठं जायचं, अशी परिस्थिती गोपीचंदचं झालेलं आहे. आणि जात पुढं करून आज समाज आणि धार्मिक मुद्द्याला हात घालतात. माझं एक माझे एक जतची जत शहरातील जनतेला एक विनंती आहे, जी काय जातीचा विषय पुढे करतात, जत तालुक्यामध्ये विलासराव जगताप साहेबांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये धनगर समाजाचे अण्णासाहेब गडदे असतील, आकाराम मासाळ असतील, सरदार पाटील असतील, या ठिकाणी माझ्यासारख्याला लिंगायत समाजातून आणि बस बसवराज पाटील असतील, आर के पाटील असतील, माझ्यासारख्यांना आणि प्रत्येक समाजातील दिव्यानी गावडे मॅडम, माळी समाज, असं प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आज विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. उलट गोपीचंद पडळकरनी काल मोठं मोठं आरडाओरडा करून सांगत होते की यामध्ये अमुक झालं तमुक झालं. खरं म्हणजे प्रत्येक घटकाला न्याय देण्याचे काम आदरणीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी पॅनलला आपला अजेंडा काय, आपल्याकडे पण विकासाडा विकास आराखडा ब्ल्यू प्रिंट आहे. खरं जी आर्थिक तरतूद करतात आमचे नेते आदरणीय अजितदादा करतात. यामध्ये मला सांगायचं आहे की शहरातील गटर, नाले, चोवीस तास पाणी, लाडकी बहीणचं त्यांनी काल फार मोठ्या प्रमाणात उहापोह केले. मला गोपीचंद पडळकरला सांगायचं आहे, लाडकी बहिणीची तरतूद महिला बाल विकास मंत्री आपल्या आदिती तटकरे मॅडम आणि त्या आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडून लाडकी बहिणीचे नियतव्यय डीबीटी तत्वावर प्रत्येक आमच्या भगिनींना पोचतात का नाही याचे मॉनिटरिंग आमच्या राष्ट्रवादीकडून होत आहे. या उलट विला आपलं गोपीचंद पडळकर सांगतात लाडकी बहीण जणू गोपीचंदच रिलीज केला असं गोपीचंद सांगतात. यामध्ये मला सांगायचं आहे की जाहिरात करा, पण नाही त्या गोष्टीचं फार पब्लिसिटी करून तुम्ही सगळं चालवते असं दाखवू नका, असं माझी विनंती.
काल शिवसेनेचे इथं सभा झाले, उद्योगमंत्री आले होते, त्यांनी म्हणजे ज्या काही योजना वगैरे सांगितल्या आमच्या शिवसेनेने आणल्या ते, त्यामुळे काय सांगताय तुम्हाला?
मी खरं म्हणजे उमदी एम I D C संदर्भात बोलतो. जगताप साहेब आणि आम्ही काही न सांगता तिथं आपण एक क्लस्टर उभा केलेला आहे. आज जगताप साहेबांनी अजितदादा पवार साहेबांच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आढावा बैठकीमध्ये विचारलं की उमदी एम I D सीचं काय झालंय. जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की तिथं पाण्याची तरतूद नाही, वीजच्या तरतूद नाही, जागेची तरतूद नाही, काही तरतूद नसताना एम I D सीचा प्रस्ताव आपण रद्द करून पाठवले असं कलेक्टर साहेब सांगतायत. आणि काल येऊन उदय सामंत साहेब स्वतः उद्योगमंत्री असून आमची योगदान आहे एम I D सीला, गोपीचंदचं काही योगदान नाही असं स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये गोपीचंद फेल ठरलेलं आहे असं मला म्हणायचं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.